C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society Chikhli.
Khamgaon Jalna railway मार्गासाठी शेतकरी पुत्रांचे तोंडाला काळे फासत अनोखे आंदोलन. अनेक वर्षांपासून रेल्वे मार्ग रखडल्याने फासून घेतले तोंडाला काळे. रेल्वे लोक आंदोलन समितीच्या आंदोलनाची दखल घ्या, अन्यथा मंत्र्यांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा. रेल्वे लोक आंदोलन समितीचे Chikhli तहसील कार्यालयासमोर सत्याग्रह साखळी उपोषण आंदोलन सुरू आहे. खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी राज्य शासनाने त्वरित निधी मंजूर करावा यासाठी सुरू असलेल्या या सत्याग्रह साखळी उपोषणाला एकवीस दिवस उलटले, परंतु आजपर्यंत राज्य सरकारला याबद्दल जाग नाही आली. मुख्यमंत्र्यांनी Chikhli येथील कार्यकर्ता मेळाव्यात पन्नास टक्के राज्य शासनाचा हिस्सा देऊ केला, परंतु दोन आठवडे उलटून सुद्धा त्याची अंमलबजावणी झाली नाही. तर गेल्या एकवीस दिवसांपासून आंदोलन सुरू असताना याची दखल घेतली जात नसल्याने आज सामाजिक कार्यकर्ते विनायक सरनाईक, संतोष भुतेकर, नितीन राजपूत यांनी शेतकऱ्यांसह तोंडाला काळे फासून घेत अनोखे आंदोलन केले. यावेळी तहसील कार्यालयामध्ये प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली, तरी या आंदोलनामुळे प्रशासन खडबडून जागे झाले. तर रेल्वे लोक आंदोलन समितीच्या आंदोलनाची दखल घेऊन आठवडाभरात मागण्या मान्य न केल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन छेडू, मंत्र्यांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा सुद्धा आंदोलनकर्त्यांनी दिलाय.
खामगाव जालना रेल्वे मार्ग खामगाव जालना रेल्वे मार्ग
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. अरे कोणता म्हणतो देणार नाही, अरे कोणता म्हणतो देणार नाही. खामगाव जालना रेल्वे मार्ग
रेल्वे लोक आंदोलन समितीची दखल रेल्वे लोक आंदोलन समितीची दखल रेल्वे लोक आंदोलन समितीचा
घेतलीच पाहिजे. घेतलीच पाहिजे. विजय असो.
आता खासदार साहेब म्हणाले, खामगाव जालना, खामगाव जालना रेल्वेसाठी देखील सरकार पन्नास टक्के जो आपला हिस्सा आहे तो देखील देणार.
एकवीस दिवसापासून Chikhli तालुक्यामध्ये रेल्वे लोक आंदोलन समितीचं आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन कशासाठी, तर खामगाव जालना जो रेल्वे मार्ग आहे तो झाला पाहिजे. रेल्वे लोक आंदोलन समिती गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून यासाठी सातत्याने भांडत आहे, परंतु नुसत्याच घोषणा शासनाकडून होतात, म मध्यंतरी गेल्या एक दोन आठवड्यापूर्वी आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय इथं आले होते आणि त्यांनी इथे पन्नास टक्के हिस्सा जो आहे राज्य शासनाचा तो देऊ केला होता, परंतु त्यावर कुठलीही अद्यापपर्यंत मंजुरात झालेली नाही. आमची या शासनाला एकच मागणी आहे की तुम्ही लवकरात लवकर जी पन्नास टक्के जो हिस्सा आहे तो मंजूर करावा आणि त्या संदर्भात निर्णय तातडीने घ्यावा, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आम्ही ठराव यासाठी दिलेले आहेत, परंतु कसली दखल या आंदोलनाची घेतल्या जात नाही. तर आमची शासनाला एकच मागणी आहे की जे रेल्वे लोक आंदोलन समितीचं आंदोलन चालू आहे त्यामध्ये ज्या मागण्या आहेत त्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात. आम्ही आज आमच्या तोंडाला काळं फासून या ठिकाणी निषेध व्यक्त केला आहे. शासना जर शासनानं जर वेळीच या आठवड्याभरात जर यावर निर्णय घेतला नाही तर आम्ही जे सत्ताधारी नेते आहेत किंवा मंत्री महोदय आहेत किंवा इथले जे पालकमंत्री आहेत त्यांना सुद्धा त्यांच्या तोंडाला सुद्धा काळं फासायला मागे पुढे पाहणार नाही.
आम्ही तोंडाला काळं फासून रेल्वे लोक आंदोलन समितीला पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्या गेल्या अनेक दिवसापासून या संघ रेल्वे संघर्ष समितीचं आंदोलन या ठिकाणी चालू आहे, पण अजूनही प्रशासनानं शासनानं त्यांच्या आंदोलनाची त्या ठिकाणी दखल घेतली नाही. ते प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी आंदोलन जरी करत असले तरी या जिल्ह्यातल्या सर्व गावगाड्यातल्या सर्व लोकांची इच्छा आहे की खामगाव जालना जालना रेल्वे मार्ग हा मार्गी लागला पाहिजे. इंग्रज काळापासून धुळकात पडलेला मार्ग अजून सुद्धा धुळकात पडलेला आहे, तो मार्गी लागत का नाही? खासदार प्रतापराव जाधव साहेबांनी केंद्र सरकारकडे सातत्यानं ती मागणी रेटून डी पी आर मंजूर करून घेतला, पन्नास टक्के रक्कम मंजूर झाली. आता चेंडू हा राज्य शासनाच्या कोट्यात आहे. राज्य शासनाची संमती सुद्धा आहे. ते म्हणतात की आमचं काही हरकत नाही, हरकत नाही तर नेमकं घोडा अडलं कुठं, तुम्ही मंजुरात का देत नाही? त्या ठिकाणी आता आचारसंहिता लागतायत. तात्काळ कुठंतरी कॅबिनेट घेऊन मंत्रालयात बैठक घेऊन त्यांनी हरकत नाही तर मग हा पन्नास टक्के त्यांच्या वाट्याचा जो हिस्सा आहे तो त्या ठिकाणी मान्य केला पाहिजे, त्या प्रस्तावाला मंजुरी दिली पाहिजे. आणि आमचा हा अतिशय जिल्ह्याच्या जिव्हाळीचा विषय असलेला, अतिशय महत्त्वाचा विषय असलेला खामगाव जालना रेल्वे मार्ग त्या ठिकाणी मार्ग लावला पाहिजे. आज आम्ही काळं तोंड करून याच्यासाठी आलोय की आम्हाला शासनाला सांगायचंय, राज्य शासनाला सांगायचंय की आम्ही कार्यकर्ते लोक आहोत. या ठिकाणी या रेल्वेचं अतिशय काळं पांढरं झालेलं आहे या रुळाचं, या प्लॅनचं कितीतरी दिवसापासून, आणि उद्या तुमच्या आमच्या सगळ्याच्या तोंडाला या ठिकाणी राज्यकर्त्याच्या तोंडाला असंच काळं ते पब्लिक लावल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी दखल घेऊन तात्काळ तुम्ही हा रेल्वे मार्ग त्या ठिकाणी खामगाव जालना रेल्वे मार्ग मार्गी लावला पाहिजे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.